तरी तुम्ही पण बाय बाय कर. Hello and welcome back. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि स्वतःची काळजी घेत असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल आणि तुम्हीच म्हणत असेल, काय प्राची नेहमी आम्हाला मोटिवेट करायला येतेस आणि आज काय आम्हाला डिप्रेस करायला आली आहे का, आणि तुझं depression आमच्याशी शेअर करून आम्हालासुद्धा टेन्शन देते आहे का, असं तुम्हाला वाटलं असेल तर नाही, कारण आता तुम्ही माझी फॅमिली झाली आहे, तर मला माझ्या प्रत्येक गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटते. तर मला असं वाटलं की थोडं तुमच्याशी मी शेअर करेल आणि माझं मन हलकं करेल तर मला खूप चांगलं वाटेल. आणि त्याचबरोबर तुमचे मी आता monetization चा व्हिडिओ अपलोड केला, त्यावरसुद्धा तुमच्या खूप कमेंट होत्या, त्यावरसुद्धा उत्तरं देऊयात. हृदया गेली आहे तिच्या पप्पांसोबत गार्डनमध्ये फिरायला, तर माझ्याकडे वेळ होता, तर म्हटलं चला बोलूनच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. तर काल जो मी माझा व्हिडिओ अपलोड केला, म्हणजे monetization जे माझं झालं, 4 महिन्यात मी monetization चा क्रायटेरिया पूर्ण केला, तर तो व्हिडिओ मी टाकला, तर त्यावर तुमच्या सर्वांचे मला कॉंग्रॅच्युलेशनचे मेसेज आले, कमेंट्स आल्या. तर सर्वांना मनापासून धन्यवाद, तुमच्यामुळेच मी इथपर्यंत आली आणि तुम्ही आता पण माझं तोंड भरून कौतुक केलं, सर्वांनी मला कॉंग्रॅच्युलेशनचे मेसेज कमेंट करून दिले, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद, खूप आभारी आहे मी तुम्हा सर्वांची. आणि कमेंट पण अशा आल्या की कोणाच्या कमेंट अशा होत्या की माझे सबस्क्रायबर तर पूर्ण झाले आहे पण वॉच टाईम पूर्ण झाला नाही. तर सबस्क्रायबर पूर्ण झाले तर वॉच टाईम पूर्ण व्हायला वेळ लागतो का, आणि वॉच टाईम पूर्ण झाला आहे माझा, कोणाचे असे प्रश्न होते. तर माझे सबस्क्रायबर पूर्ण झालेले नाही आहे, तर सबस्क्रायबर पूर्ण करायसाठी काय करू. आणि एक कमेंट अशी पण होती की माझं कुकिंग चॅनल आहे, मी नवीनच कुकिंग चॅनल सुरू केलं आहे, फेसलेस कुक व्हिडिओ मी बनवते, म्हणजे कुकिंगचे फेस न दाखवता त्या व्हिडिओ बनवतात. तर त्यांचं असं आहे की त्यांना नवीन असल्यामुळे त्यांना समजत नाही की शॉर्ट व्हिडिओ कशाचे टाकू. आणि शॉर्ट व्हिडिओचं असं आहे, लाँग व्हिडिओ पेक्षा शॉर्ट व्हिडिओ लवकर व्हायरल होतो. तर मी पण माझे सबस्क्रायबर गेन करायसाठी शॉर्ट व्हिडिओचीच मदत घेतली होती. शॉर्ट व्हिडिओमुळेच माझे आज सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि मी क्रायटेरिया पूर्ण करू शकली. असं होतं, सबस्क्रायबर आपले पूर्ण होऊन जातात आणि वॉच टाईम पूर्ण होत नाही. पण माझ्या बाबतीत असं झालं आहे की माझ्या वॉच टाईम लवकर झाला पण सबस्क्रायबर होत नव्हता, तर मग मी शॉर्ट व्हिडिओ एडिट करायला लागली, जे माझ्यापासून पॉसिबल होईल ते मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला लागली आणि चांगल्यात चांगले शॉर्ट व्हिडिओ टाकायला लागली. आणि एक रिसेंटली मला आज की कालच अशी कमेंट होती की मी फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकतो आणि शॉर्ट व्हिडिओ टाकल्याने काही बेनिफिट्स होतो का? तर त्यांचं चॅनल मी चेक केलं, त्यांच्या चॅनलवर जाऊन बघितलं. मला जर कमेंट आली आणि त्यांनी त्यांच्या चॅनलविषयी काही बघितलं तर मी चॅनलवर जाऊन बघते, सगळं चेक करते आणि नंतरच मग त्यांना सजेशन देते. जे माझ्याकडून सजेशन देणं होईल तेवढं मी माझ्याकडून सजेशन देण्याचा त्यांना प्रयत्न करते. तर त्यांचं मी चॅनल बघितलं तर IQ testing असं काहीतरी त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर त्यांनी व्हिडिओ छान बनवले आहे, पण त्यांचे सगळे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ आहे. आणि शॉर्ट व्हिडिओचं असं आहे की आता 2025पासून असा क्रायटेरिया शॉर्ट व्हिडिओचा आहे की आपले जर व्हिडिओ 3 मिलियनच्या वर गेले, 3 मिलियन हो 3 मिलियनच्या वर आपले व्ह्यूज गेले शॉर्ट व्हिडिओचे, तर मग आपला वॉच टाईम काउंट होणं सुरू होतं. तर आता सध्या तर आपण नवीन आहे, आपले 1 मिलियन किंवा 1 लाखच पूर्ण व्हायला वेळ लागतो. मे बी 1 लाखाचा क्रायटेरिया आहे, मला एवढं आठवत नाही, पण मी एक टेकचा व्हिडिओ बघितला होता, खूप दिवस झाले तर आठवत नाही. तर तेव्हा मी असं बघितलं होतं की 2025पासून शॉर्ट व्हिडिओचा पण जो वॉच टाईम आहे तर तो काउंट होत आहे. तर तुम्ही आत्तापासून जर तुमच्या शॉर्ट व्हिडिओवर काम करणं सुरू केलं तर पुढे चालून भविष्यात तुम्हाला शॉर्ट व्हिडिओवरही त्याचा बेनिफिट भेटेल. पण कसं आहे ना, शॉर्ट व्हिडिओमुळे आपल्याला सबस्क्रायबर मिळतात ते ठीक आहे आणि आपण व्हायरल पण होतो आणि आपले व्हिडिओ पण लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपला स्टार्टिंगला आपला हेच उद्देश असतो की आपण लोकांपर्यंत किती पोहोचू. तर तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ सुरू केलेला आहे तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवा, जेवढं होत असेल शॉर्ट व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला जसं जसं तुमचे सबस्क्रायबर होतील आणि तुम्हाला असं वाटेल की आता आपण आपले सबस्क्रायबर आहे आणि आता यांना आपले लाँग व्हिडिओ बघण्यातही इंटरेस्ट आहे. जोपर्यंत आपण नवीन असतो तर त्यांना आपले साधे व्हिडिओ बघण्यातही इंटरेस्ट नसतो आणि जोपर्यंत आपण प्रयत्न करत जातो आणि काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करत जातो तो त्यांना आपले व्हिडिओ बघण्यातसुद्धा इंटरेस्ट येतो. तर तुम्ही त्यांनाच मी अशी सांगू इच्छितो की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ कंटिन्यू करा, ते काही तुम्ही थांबवू नका. मी कधीच थांबवायची तुम्हाला ॲडवाईस देणार नाही. सोबत जमल्यास तुम्ही लाँग व्हिडिओ पण टाकू शकता. जे तुम्ही IQ टेस्टचे व्हिडिओ बनवले तर ते जे शॉर्ट व्हिडिओ सगळे आतापर्यंत बनवलेले आहे तुमचे, तर मी ते व्हिडिओ पण बघितले. व्हिडिओ खूप छान आहे, व्हॉइस ओव्हर खूप छान आहे, सगळं म्युझिक वगैरे सगळं छान आहे. तुम्ही ते सगळे व्हिडिओ एकसोबत लावून द्या आणि त्याचा 4 ते 5 मिनिटाचा एक व्हिडिओ टाका. स्टार्टिंगला 5 मिनिटाचा 4 मिनिटाचा हो का होईना तुम्ही लाँग व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करा. आणि हो, 3 मिनिटाच्या जर आपला आजचा व्हिडिओ असेल तर त्याचासुद्धा वॉच टाईम काउंट होत नाही, ते सुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये मोडल्या जाते. तर तो सुद्धा विचार करायचा आहे. 3 मिनिटाच्या वरचेच आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे, कारण इथे आपण मेहनत करत आहे तर 2 मिनिटाचा व्हिडिओ थोडासा जास्त आपण एडिट करू शकतो आणि 2 मिनिटाचं थोडं जास्त आपण दाखवू शकतो. तर असा प्रयत्न करा, 4 ते 5 मिनिटाचा, 5 ते 7 मिनिटाचा स्टार्टिंगला छोटे छोटे व्हिडिओ बनवत चला. मग जशी जशी तुमची ऑडियन्स होईल, जसं जसं तुम्हाला लोकं तुमचे व्हिडिओ लाईक करतील, तुमचे व्हिडिओ बघायला त्यांना आवडतील, तर तुम्ही व्हिडिओ मोठे बनवण्यासाठी सुरुवात करा. आणि अशाच जे नवीन सगळे यूट्यूबर आहे आणि नवीन नवीन त्यांनी सुरू केलं आहे स्टार्टिंगला वेळ लागतो. आणि काल एक पण अशी कमेंट होती की माझं 11.1 असा वॉच टाईम झाला आहे, तर वॉच टाईम कसा काउंट करायचा. आणि त्यांचं चॅनलसुद्धा मी चेक केलं तर त्यांचं चॅनल 11 दिवसाचा होता आणि 11 दिवसात त्यांना 11.1 असा वॉच टाईम असा तिथे दाखवत होता. तर त्यांना काही कळलं नाही नवीन असल्यामुळे की वॉच टाईम हा कसा काउंट करायचा. तर मी त्यांना म्हटलं की तुमचा 11 दिवसाचा चॅनल आहे आणि तुमचा 11 तासांचा वॉच टाईम झालेला आहे. तर त्यांना मी कमेंटमध्ये सांगितलं. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या कमेंट लिहिणंसुद्धा पॉसिबल होत नाही आणि मला पर्सनली कमेंट इग्नोर करायलासुद्धा चांगलं वाटत नाही. तर म्हटलं चला मी बोलूनच सांगते, आज मला वेळसुद्धा भेटला. आणि आणखी तुमच्या काही कमेंट्स असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये प्रश्न तुमचे टाकून ठेवा, मी नक्की त्याचे उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, चला आता व्लॉगला सुरुवात करते. बघूया आता स्वयंपाकाला काय करूया ते समजतच नाही. रोजचा प्रश्न आहे की स्वयंपाकाला काय करू. तर संध्याकाळची भूक पण नव्हती आणि आता बघूया काय करूया, मी विचार करते. आणि मिस्टरांनी थोडाफार भाजीपाला आणून ठेवला आहे, तो सुद्धा वॉश करून ठेवते आणि ते सुद्धा भाजीचं लावून ठेवते. तोपर्यंत मला आयडिया येईलच की आपण काहीतरी बनवू शकतो. सकाळचं काय आहे ते सुद्धा बघते आणि नंतरच व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सगळे फ्रेश फ्रेश माइंडनी व्हिडिओ बनवायचे आहे. थोडं आता मला पण चांगलं वाटत आहे, व्हिडिओ बनवण्यातसुद्धा आनंद मिळत आहे आणि खूप छान वाटत आहे. आतापर्यंत जी गॅप घेतली, आतापर्यंत जे मी Depress राहिली, कंटाळा केला, कुठेतरी असं वाटलं की माझी एनर्जी डाऊन होत आहे आणि माझ्यासोबत जे झालं ते तुमच्यासोबत पण होतं का? सेम सिच्युएशन तुम्हालासुद्धा येते का? कुठेतरी तुम्ही पण Depress होता का आणि कुठेतरी तुमचीसुद्धा एनर्जी डाऊन होते का? कधी असं तुमच्यासोबत झालं आहे का? ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला आधीसारख्या एनर्जीनी मी परत व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे आणि I hope तुमचेसुद्धा काही रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे ते सुद्धा मी याच एनर्जीने पुढे कंटिन्यू करेन आणि पुढे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि मी प्रॉमिस तर नाही करत आहे, पण माझ्याकडून जेवढं होईल तेवढा मी प्रयत्न करेल. स्वतःचीसुद्धा काळजी घेईल आणि हृदयाचीसुद्धा काळजी घेईल. तिलासुद्धा आजारी पडू देणार नाही आणि मलासुद्धा आजारी पडू देणार नाही. स्वतःकडे सुद्धा लक्ष देईल. चला तर मग व्लॉगला करते सुरुवात. नेमकी मी ज्या सिच्युएशनमधून या दिवसांमध्ये गेली आहे त्या दिवसाला मी depression म्हणू शकते की नाही हे सुद्धा मला कळत नाही, पण मी सध्या तरी त्याला डिप्रेशनच असं नाव देते. कारण परिस्थिती अशी निर्माण झाली होती की हृदया आजारी होती, 15 दिवस ती आजारी होती. म्हणजेच त्यानंतर मग मी तिला सोडून काहीच काम करू शकत नव्हती आणि सारखं तिच्याकडेच मला लक्ष द्यायला लागत होतं. घर सगळं अस्ताव्यस्त होतं, घर ऑर्गनाईज नव्हतं आणि ऑर्गनाईज घर बघण्याची सवय मला झालेली होती आणि ते बघून जास्त depression येत होतं. आणि घरात जर बाळ आजारी असलं तर त्यांनीसुद्धा टेन्शन येतं आणि कसं आपण लूज झाल्यासारखं आपल्याला वाटतं. आणि सोबतच आपली जी आवड आहे म्हणजे आपलं यूट्यूब मी जे करत होती, सध्याचं तरी माझी आवड यूट्यूबच आहे आणि बरेच दिवसापासून होती आणि विचार केला होता की हृदया मोठी झाली तेव्हा आपण आपलं यूट्यूब करूया. तर त्याच विचारानंतर मी यूट्यूब सुरू केलं. असं म्हणतं ना की दोन तबल्यांवर हात ठेवून चालत नाही, दोन्ही <laughs> अशी म्हण आहे, दोन्ही तबल्यांवर हात ठेवून कामं करणे. तर हे ज्यांना जमतं ना, दोन्ही तबले वाजवणं ज्यांना जमतं ना, तर त्यांची गोष्ट मी नाही करत आहे. ज्यांना एकच तबला, एकच ढोलकी व्यवस्थित वाजवता येते त्यातलीच नेमकी मी असू शकते किंवा मी प्रयत्न करत आहे की दोन्ही ढोलक्या मी छान वाजवू शकेल. ढोलकीचं उदाहरण इथे यासाठी की माझं घर सांभाळणे, त्यासोबतच माझं बाळ सांभाळणे हे मला काम आहे आणि 24 तास तिच्यावर लक्ष ठेवणे, थोडंसुद्धा खाण्यामध्ये असं तसं चालणार नाही, तिच्यासाठी वेगळं बनवणे, घरच्यांसाठी वेगळं बनवणे, त्यामध्ये मिस्टरांचा टिफिन, घरातले कामं, घर ऑर्गनाईज ठेवणे, घर स्वच्छ सुंदर ठेवणे. घर स्वच्छ सुंदर ठेवणे हे तर ह्या एक दीड महिन्यात मी केलंच नाही. आणि यूट्यूबची 1-1.5 महिना गॅप म्हणजे मला खरंच मला आतून पूर्ण डिप्रेस त्याच विचारांनी केलं की एवढी मी गॅप घेतली, चला आता यूट्यूब आपण बंदच करून देऊया, आपण यूट्यूब सोडून देऊया, नाही करूया व्हिडिओ, पुढच्या वर्षी आपण करू शकतो, हृदया शाळेत गेल्यावर 2 ते 3 तास मला भेटतील तेव्हा आपण करूया, असासुद्धा मी एक वेळेला विचार केला आहे. पण यातून बाहेर निघणं, या सगळ्यातून बाहेर निघणं, या विचारांमधून बाहेर निघणं, आपण यालाच कुठेतरी डिप्रेशनमधून बाहेर निघणं असं म्हणतो. आणि depression काय येत असेल? depression तेव्हाच येतं जेव्हा आपण एका गोष्टीचा अति करतो आणि जास्त टेन्शन घेतो. त्या गोष्टींचं टेन्शन घेतल्यामुळे आपण डिप्रेस होतो, आपली एनर्जी कुठेतरी डाऊन होते, आपण स्वतःकडे लक्ष देत नाही आणि आपल्याला ज्या गोष्टींपासून चिडचिड होते त्याच गोष्टींमध्ये आपण राहत जातो. असं नाही की मी कामं कुठलेच करत नव्हती, या दिवसांमध्ये मी काहीच केलं नाही. हां, पण जे काही गोष्टी आहे त्याच गोष्टी मी करत होती. म्हणजे 2 टाईमचा स्वयंपाक, भांडी, धुणी, बस एवढंच. ऑर्गनायझेशन, घर सजवणे, व्यवस्थित ठेवणे हे कुठलंच काही नव्हतं. तर आधी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं काय बनवू सुचत नव्हतं मला स्वयंपाकाला. तर मग काकड्या दिसल्या मला भाजीपाल्यामध्ये, तर काकडीच्या पराठ्यांचं प्रिपरेशन केलं. बेसन पीठ वगैरे, डाळ कणिक घेतली आणि कांदा भरपूर सारा चिरून घेतला, तीळ आणि ओवा घेतला आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली. इकडे काकडी आणि गाजर छान किसून घेतलं आणि हृदयासाठी सगळं वेगळं काढलं. हृदयासाठी वेगळा फिक्का कमी तिखटाचा पराठा मी करून देणार आहे, तर तिच्यासाठीच हे काढत आहे. तर म्हटलं ना, थोड्या वेळाने मला सुचेल की मला पुढे काय करायचं आहे. तर असंच आपल्या लाईफमध्ये आपण जे काही करत आहोत, ज्या क्षेत्रात आपण काम करत आहे, तर ते आपल्याला बॅलेन्स करायचं आहे. थोडासा वेळ दिला आणि थोडा विचार केला तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि सगळे मार्ग आपल्याला खुले होतात. तर तोच विचार करून आणि विचार करून करून हे जे depression आहे हे वाढत गेलं आणि पुढे असं वाटलं की नको, आता आपल्याला हेच करायचं आहे आणि आपल्याला हृदयाला सांभाळायचं आहे आणि इथेच लक्ष द्यायचं आहे आणि घरातले कामच करायचे आहे आणि घरातले कामच आपल्याला खूप आहे आणि आपण एक्स्ट्राचं काहीच करू शकत नाही. अशी जी मेंटॅलिटी मी करून ठेवली होती आणि अशी मेंटॅलिटी माझी होत होती. पण याच्या आधी तर मी सगळं करत होती आणि याच्या आधी तर माझ्याकडून सगळं हँडल होत होतं. तर हे जे आपण सेफ झोनमध्ये जसं जसं जातो आणि ते आपल्याला आवडायला लागतं, तर हे असं नाही म्हणत मी की हे चुकीचं आहे, पण तेव्हा कम्फर्ट झोनसुद्धा आवश्यक असतो आणि तेव्हा आपल्याला एनर्जी सगळी आपली डाऊन असते, तर असं होते. मला असं वाटत आहे पर्सनली की मी कुठल्या डॉक्टरकडे जायला पाहिजे होतं, की ही गोष्ट कोणासोबत शेअर करायला पाहिजे होती, की मला कळत नाही आहे की मी काय करू, माझ्याकडून मॅनेज होत नाही आहे आणि मी आता मला खूप चांगलं वाटत आहे, जेवढा आराम करू. तर मे बी मला माझ्या कोणी फ्रेंड सर्कलमधून नाही तर कोणी असं सांगितलं असतं की हो, तू डॉक्टरांशी भेट, तुला एनर्जीचं काही औषध मेडिसिन जे आहे ते तुला देतील. पण मला हेच कळत नव्हतं की माझं एनर्जी बूस्टर तर हेच आहे, माझं यूट्यूबच आहे, तुमच्या छान छान कमेंटच आहे. आता मी 2 ते 3 दिवस झाले व्हिडिओ अपलोड करत आहे, छान कमेंट येत आहे आणि कुठेतरी बिझी झाली आहे मी माझं जे यूट्यूब आहे, माझं जे काम आहे, घरकाम आणि यूट्यूब यामध्ये मी बिझी झाली आहे. मला चांगलं वाटत आहे आणि हेच माझं एनर्जी बूस्टर आहे. आणि आपण कोणाशी शेअर केलं असतं, पण माझ्यासारखा प्रॉब्लेम कोणी याआधी फेस केला असेल का आणि कोणी या सिच्युएशनमधून गेलं असेल का, हा सुद्धा मला विचार येत होता. तिथे मिस्टरांचं सुरू असायचं. मिस्टर मला नेहमी मोटिवेट करायचे की 5 मिनिटाचा तर व्हिडिओ बनव, काही तर कर, आता तू भांडे घासत आहे, तुला तर आवडत होतं ना kitchen क्लिनिंग दाखवायला, कर तू व्हिडिओ बनव, मी तुला ट्रायपॉड लावून देतो. पण मी नंतर विचार करत होती की व्हिडिओ बनवण्यानेच तर होणार नाही, त्याला एडिटिंग पण करावं लागेल, थंबनेल पण द्यावं लागेल आणि व्हिडिओ अपलोडिंगच्या वेळेस पण पूर्ण ती प्रोसेस पण पूर्ण करावं लागेल, टॅग लावणे आहे, व्हिडिओ अपलोड करणे पण सोपं नसतं, टॅग लावणं वगैरे असतं. तर ह्या गोष्टींचा मी कंटाळा करत होती. तर त्या कंटाळ्यालाच मी माझं depression नाव देते आणि स्वतःला मी अनुभवलं आणि मी आता त्या 2 महिन्या ते जे माझे 2 महिने गेले ते 2 महिने काय होते ते स्वतःचंच मी आत्मपरीक्षण केलं आणि त्या आत्मपरीक्षणामधून मला असं कळलं की मी डिप्रेशनमध्ये गेलेली होती. मी विचाराविचारामध्ये म्हणजे माझं काय सुटते आहे, मी कुठे मागे पडत आहे, माझ्याकडून का होत नाही आहे, मी माझ्या मुलीची काळजी घेऊ शकत नाही आहे, की मी माझ्या घर सांभाळण्यात अपुरी पडत आहे आणि मी माझं प्रोफेशनच करत आहे. मला लहान मुलगी आहे, मी नाही करायला पाहिजे. मी बाकीच्या बायकांकडे बघत होती, त्या खाली जाऊन बाळांसोबत खेळत आहे, बाळांना फिरायला नेत आहे, सगळं गप्पा गोष्टी त्यांचं होत आहे, त्या आनंदी आहे. मी का आनंदी नाही, मला का आनंद भेटत नाही आहे? तर तसं पण करून बघितलं, गॅप घेतल्यानंतर पण बघितलं, बाहेर जाऊन पण बघितलं. बाहेर जाऊन आपण मुलांना खेळायसाठी नेतो आणि उगीच फालतूच्या गोष्टींमध्ये आपण कुठेतरी अडकून पडतो आणि त्याचं टेन्शन ते दुसरं आणि त्या गोष्टीपासून गोष्ट आणखी वाढत जाते ते वेगळं. मग असं वाटत होतं कुठेतरी आपण अजून फालतूच्या गोष्टीमध्ये जात आहोत आणि अनप्रोडक्टिव्ह आपला टाईम वेस्ट करत आहोत. तर हे सगळं अनुभवल्यानंतर मग नंतर असं मी स्वतःलाच यामधून बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर मीच ठरवलं की आणखी असं डिमोटिवेट व्हायचं नाही आहे, डिप्रेस व्हायचं नाही आहे. आपलं चॅनल मॉनिटाईज आहे, आपण चॅनल monetization चा व्हिडिओ बनवू शकतो, इथून आपण सुरुवात करू शकतो, काही ना काही आपण नवीन करू शकतो, नवीन दाखवू शकतो, जेवढं होईल तेवढं आपण कंटिन्यू करू शकतो. करायची खूप इच्छा आहे आणि खूप सारे आयडियासुद्धा आहे. असं वाटते की सगळंच करूया. आणि तुम्हाला जे सांगितलं आहे, आतापर्यंत सगळी धडसोड होत होती, सगळं घर वगैरे ऑर्गनाईज करायचं आहे, जणू काही माझ्या घरात मला दिवाळी साजरी करायची आहे एवढी मला एनर्जी आता आलेली आहे. तर ही एनर्जी यायसाठी मी स्वतःची काळजी घेणंसुद्धा सुरू केली आहे आणि आता हृदयासुद्धा छान आहे, तिचीसुद्धा काळजी घेणं सुरू आहे. तिलासुद्धा बाहेरचं इथलं तिथलं खाण्यात देता न येईन याचीसुद्धा मी काळजी घेत आहे. स्वतः कामं करता करता स्वतः पाण्याचं प्रमाण वाढवत आहे, नाहीतर काम सुरू असतं आपलं आणि आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. तर अपेक्षा करते की आजपर्यंत जो सपोर्ट तुम्ही मला केला आहे, जो सपोर्ट तुम्ही माझ्या व्हिडिओला केला आहे, तसाच सपोर्ट तुम्ही पुढेसुद्धा मला करत राहाल. आणि माझा व्हिडिओ संपवते, माझे कामं सगळे आवरले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.